नमस्कार मंडळी, माझं नाव रमाबाई भीमराव आंबेडकर. माझा जन्म त्या वनन गावात झाला, जिल्हा रत्नागिरी आणि तालुका दापोली. गाव जसं लहानच होतं म्हणा, पण आमची घरं कशी पहिल्या नियमा नियमाप्रमाणे म्हणजेच गावकोशाबाहेर. जास्ती लोकसंख्या नव्हती आणि जास्त घरही नव्हती, थोडीफारच घरं होती आणि त्यात एक आमचं एक घर. माझी माई रखमाई आणि बाप भिक्कू धुत्रे. मला दोन भावंडं सुद्धा होती, शंकर आणि गौरा. माझा बा बांधावर हमाली करायला जायचा आणि रातच्याला घरी आला की भजन म्हणायचा. आम्ही पण माझ्या बाला भजनामध्ये साथ द्यायचो टाळ्या वाजवून. माझी माई रखमाई लय आजारी पडली, बिछाण्यातच पडून राहायची. मग घरातली समधी कामं मला करावी लागायची, धुणे, भांडी, गौऱ्या थापणं. माझ्या आईनं मला समधी कामं शिकवली होती. आमच्या आईनं आमच्यावर संस्कारही लई चांगले केले होते. थोड्या मोठ्याचा आदर करायचा, कोणाला वाईट वांगळ बोलायचं नाही, असे लय म्हणजे लय चांगले चांगले संस्कार माझ्या आईनं आमच्यावर केले होते. माझा बाप एक दिवशी असा दिस उजडला, माझ्या माईचं लय म्हणजे लय दुखायला लागलं. बानं काकाला बोलून घेतलं आणि तेवढ्यात आमचा काका बी आला आणि मामा बी आला. आकीला बघून मामा लय रडू लागला. आईने मला जवळ बोलवलं, माझ्या डोक्यावरून हात फिरवला आणि मला म्हणाली, रामे, या दोन लेकराला सांभाळ माय, माझे दिस जवळ आले आहेत, मला यमराज घ्यायला आलेला आहे, मला देवाचं बोलवणं आलेलं आहे, असं म्हणली आणि आईचा हात खाली पडला. आईच्या मृत्यूनं मला पोरकं केलं. नियतीने माझ्या काळजाचा लचका तोडला. बानं आमच्या आईची अंतिमविधीची तयारी सुरू केली. दुःखात असतानाच, असं म्हणतात ना, संकट येताना कधी एकटे येत नाहीत. दुःखात असतानाच माझ्या बाला देखील लकवा झाला. त्याचे हातपाय लोळं पडलं, काय हलता चालता काय येईना, उठून बसता येईना, कामावर चालता येईना, चालता सुद्धा येईना. आता घरची पूर्ण जबाबदारी फक्त आणि फक्त माझ्यावर होती. मी गावात शेण गोळा करायला जायची, त्याच्या गवऱ्या बनवायची आणि ते विकायला जायची आणि तिथून त्या पैशावर आल्यावर मी माझं घर चालवायची. बाला मी माझं झाडपाल्याचंच औषध द्यायची. बाचं हागणं मुतणं देखील जागेवरच होतं. मी बाचं हागणं मुतणं साफ करायची, बाला साफ करायची, आंघोळ घालायची. माझा बा मला म्हणायचा, रामे, माझ्या आई पण मला अशीच नाव धुवू घालायची ग. या वयात मला खेळणं सोडून या वयात मी माझ्या बाची आई झाले होते. बाचं सगळं सांभाळ करत होते. बाचंच नव्हे तर माझ्या बा दोन भावांचं, माझं आणि पुरं घर घरदाराचं. एक दिवशी बाचा आजार देखील लय वाढला. म्या काकाला बोलून घेतलं. लगेच काका देखील आला. काका बाला बघून लय रडू लागला. बानं मला बोलवलं. बानं म्या डोक्यावरून हात फिरवला आणि मला बोलला, रामे, या दोन लेकराला सांभाळ माय, वाऱ्यावर सोडू नकस आणि स्वतःची देखील काळजी घे. तूच त्यांची आई आहेस आणि तूच त्यांचा बा आहेस लेका. बा असं म्हणला आणि बाचा देखील हात तसाच, माझ्या माईचा हात खाली पडला डोक्यावरून, तसा बाचा देखील हात डोक्यावरून खाली पडला आणि बाने जीवन सोडून दिलं. पुन्हा एकदा मृत्यूनं माझ्या काळजाचा लचकाच तोडला. पहिलं माय गेली, नंतर बा गेला. काकानं बाच्या अंतिमविधीची तयारी केली. बाला सरणावर झोपविलं. शंकरच्या हाती अग्नी दिला. शंकर लय लहान होता, त्याला काही बी कळत नव्हतं. म्या शंकरच्या हातातला अग्नी घेतला आणि बाला अग्नी दिला. बा आणि माय आम्हा तिघांना पोरकं करून सोडून गेले. आम्ही तिघं दुःखात असतानाच दुःखात असतानाच काकाने आम्हाला मुंबईला नेण्याचा बेत केला. आम्ही आमची ती फाटकी तुटकी कापडं होती ती शिवली आणि त्याचा एक गटोडं बांधलं. ज्या घरात माझं बालपण गेलं होतं, ज्या घरात मी लहानाची मोठी होत होती, ज्या घरात माझ्या मायनं माझ्या बापानं प्राण सोडले होते, त्या घरातनं माझा पाय काय बाहेर निघाना. मग काकाने मला आवाज दिला, रामे. मग मी काकाच्या मागं चालू लागली. काकाच्या मागं चालता चालता माझं घराकडे लक्ष जात होतं, तेव्हा माझं मन लय मोठे मोठे रडत होतं आणि मायची आणि बापाची आठवण येत होती, कारण हे घर आम्हाला कायमचं सोडून जायचं होतं मुंबईला. काका संग चालताना माझ्या डोक्यात फक्त एकच विचार होता, असं काय घडणार होतं वेगळं माझ्या आयुष्यात, काका मला मुंबईला घेऊन चाललाय. या विचार करत करतच काकाचं घर आलं. काकाच्या घरी आम्ही राहू लागलो. काकाच्या घरात आम्ही हळूहळू सगळे सामावून गेलो, सगळे मिळून जुळून राहू लागलो. माझी व माझ्या भावंडाची काकांना वजी नको म्हणून मी घरातली समधी कामं करायची, पण काकीनं आणि काकानं मला आम्हा तिघांना अजिबात दूर केलं नाही. मायेने डोक्यावरून हात फिरवायचे. एक दिवशी मामाचं बोलणं ऐकलं, परळच्या डबकचाळीतील रामजी सुभेदाराचा मुलगा शाळा शिकतोया, आपल्या रामेसाठी स्थळ आलेलं आहे, असं काकाचं आणि मामाचं बोलणं झालं. मग नंतर माझं लग्न ठरलं. माझं लग्न ठरलं आणि माझं लग्न करण्यात आलं ते भायखळ्याच्या बाजारात. लग्नाचा दिवस उजाळला. मामीनं मला लुगडं नेसवलं, मुंडवळी बांधली. एकीकडं नवरदेवाचं वडार आणि एकीचा एकीकडं आमचं वराड. मी नवरदेवाकडे बघितलं, नवरदेव लय गुबगुबीत आणि आम्ही म्हणे रामजी सुभेदाराच्या घरी खाया प्यायची लय लागत आहे आणि आमचं बघा, आमच्या घरी अठरा विश्व दारिद्र्य आमच्या पाचवीलाच पुंजलेलं आहे. शेवटी माझं लग्न झालं. मला वाटे लावायला मामा मामी काका काकी आले.
मी मामीच्या पायात पडून लय रडले, कारण मला माझी माय रखमाईची आठवण झाली. म्या म्हणत होती, आई तुला बघायचं होतं ना मी नवरी झालेली, बघ माय मी नवरी झाले, कुठे आहेस तू? या विचारातच म्या पदर छोट्याशा हातात धरला होता. या पदराची गाठ एका तुफानी वादळाशी बांधली होती हे मला ठाऊक नव्हतं. हे वादळ जिकडे जाईन तिकडे मी जाणार होती या विचारातच मुंबईच्या डबक चाळीत आमची वरात आली. थोरल्या जाऊबाईनं आम्हाला ओवाळलं. धान्याचं माप ओलांडून मी घरात गेले. आता घ खऱ्या अर्थाने मी झाले होते रमाबाई भीमराव आंबेडकर. मामांजी रामजी सुभेदारांना मी ना मामांजी म्हणायचे. मामांजींनी मला पहिले हाक मारली, रमा. ती पहिले हाक मला लय करुणामय वाटली. माझ्या माझ्या मायची आणि माझ्या बाची आठवण आली. मामांजींनी माझी व घरातल्याची सगळ्यांची ओळख करून दिली. मी राहत्या सासू जिजाबाई, थोरले दिला दीर आनंद आणि म्या सगळ्यांच्या पाया पडले आणि माझ्या सुखी संसाराला सुरुवात केली. बघता बघता माझ्या संसाराला दोन वर्ष पूर्ण झाली. रमा हा आवाज पूर्ण माझ्या घरात घुमत राहायचा आणि माझ्या साहेबांचं कौतुक काय सांगावं बाई. सकाळी पुस्तक, दुपारी पुस्तक, संध्याकाळी पुस्तक, जेव्हा बघावं तेव्हा पुस्तकच पुस्तक. म्या जरा बी त्रास दिला तर मला म्हणायचे, थांब तुला शाळा शिकवतो, तुला वाचायला शिकवतो. मी म्हणायचे, मी काय करणार आहे हो शाळा शिकून, तुम्ही शिकताय ना ते खूप झालं. दोन वर्षांनी आमच्या संसाराला नवी एक पालवी फुटली. आमच्या संसारात मी यशवंताला जन्म दिला. ते माझं पहिलं मूल होतं. साहेबांनाच त्याचं नाव यशवंत असं ठेवलं होतं, कारण साहेबाचे गुरु महात्मा ज्योतिराव फुले यांच्या दत्तक पुत्राचं नाव यशवंत असं होतं. मला वाटलं आता घरात बाळ झालं, साहेब आता तरी घरात रमतील, पण कशाचं काय, साहेबाचं घरात लक्षच लागेना. त्यांचा तो अभ्यास आणि त्यांची ती पुस्तकं कितीही काय करता त्यांच्याकडून सुटेना झाले. एक दिवस त्यांनी मला बसून शिक्षणाचं महत्त्व सांगितलं. मला म्हणाले, रामू. मला साहेब लाडाने रामू म्हणत असत. माझे गुरु महात्मा ज्योतिराव फुले यांनी त्यांच्या पत्नी सावित्रीबाई यांना शिकवलं. मग नंतर भारताच्या महिला पहिला महिला पहिला शिक्षिका या सावित्रीबाई ज्योतिराव फुले झाल्या. रामू, माझ्या गुरुचा संदेश आहे की प्रत्येक स्त्रीने हे शिकलंच पाहिजे. जी पायाची दोरी होती ती जगाचा उद्धारी होती, असं माझे गुरु मला शिकवत असत आणि मी त्यांच्या पुस्तकातनं वाचलेलं होतं. मग रामू, तू शिकली तर? साहेबाचं बोलणं मला अतिशय छानपणे पटलं. मी पण साहेबाला म्हणाले, साहेब मलाही शिकवा. मग साहेबानं मलाही शिकवण्यासाठी सुरुवात केली. मग हळूहळू मला लिहिता लिहिता यायला लागलं, वाचता यायला लागलं. केळुसकर गुरुजीनं साहेबांना एक पुस्तक दिलं होतं.
ते पुस्तक होतं सिद्धार्थ गौतम बुद्धांचं आणि त्या पुस्तकात असं लिहिलं होतं, जेव्हा गौतम बुद्ध जेव्हा गौतम बुद्ध दुःखाचं मूळ कारण शोधण्यासाठी बाहेर पडतात तेव्हा त्यांच्या पत्नी यशोधरा असं म्हणतात की हे प्रतिराज, तुम्ही दुःखाचं मूळ कारण शोधण्यासाठी जात आहात, या जगाला, या पृथ्वीला अंधाराकडून उजेकडे उजेडाकडे नेत आहात, उजेडाकडे नेण्याचा हा मार्ग तुम्ही जगाला शिकवत आहात. तुम्ही हा प्रवास करताय ते खूप म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे. मी तुम्ही या प्रवासाला खूप म्हणजे खूप प्रेमाने मी परवानगी देते की तुम्ही हे कार्य प्रेमपूर्वक करावे. आपण आपल्या माता पिताची पर्वा करू नका. मी आपल्या माता पितांना जन्मदात्याप्रमाणे मी त्यांना सांभाळेल. असं म्हणलं की मामाजीच्या डोळ्यातच पाणी यायचं. मला मामाजी म्हणायचे, रमा तुला देखील आसवांचे चटके तुला सोसावे लागतील. आणि मग मी पण राम मामाजींना वचन दिलं की मामाजी, जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी साहेबांचा मुकुट हा खाली टेकू देणार नाही बरं. मग पुढे चालता चालता साहेब बी ए पास झाले. मग घरात सगळ्यांना आनंद झाला. मला तर लयच आनंद झाला. पण असं म्हणतात ना, आनंद हा जास्त वेळ काही टिकत नसतो. कारण बी ए पास झाल्यावर साहेब विलायतीला म्हणजे बाहेर देशात शिक्षणासाठी जाणार होते. मग तिथून आल्यानंतर साहेब बडोद्याला जाणार होते नोकरी करण्यासाठी. बडोद्याला यासाठी जाणार होते साहेब, कारण बडोदा शिक सरकारने साहेबांचा विलायतीला जाण्यासाठी सरकारने खर्च केला होता आणि तेच उपकार फेडण्यासाठी साहेब बडोद्याला जाणार होते विलायतीहून आल्यानंतर. साहेब ठरल्याप्रमाणे बडोद्याला गेले. साहेब बडोद्याला गेले आणि मामाजीने त्यांचा जाण्याचा इतका ध्यास धरला, त्या ध्यासाने स्वतःने आतरुणच धरून घेतलं मामाजींनी. सारखं सारखं भिवा माझा भिवा माझा भिवा कुठे कधी येणार आहे असं करू करूच ते आतरुणात लोळत राहिले. जसे साहेब परत आले, साहेब परत आले आणि मामाजींना साहेब बघून खूप म्हणजे खूप रडू लागले. मामाजीनं साहेबांना जवळ बोलवलं. मामाजीनं साहेबांच्या डोक्यावरनं हात फिरवला आणि म्हणाले, भिवा शिकून खूप मोठा हो, इथला सत्य असत्याचा पराभव करून सत्य उजेडात आण भिवा, आणि ते तुझ्या सामर्थ्य आहे, मला ते जाणवलेलं आहे. असं म्हणून मामांजीने लगेच डोळे झाकले आणि ते आम्हाला जाऊ आम्हाला सोडून गेले. पुन्हा एकदा मृत्यूनं माझ्या काळजाचा लचकाच तोडला. पुन्हा एकदा नियतीनं मला पोरकं केलं. साहेबांनी मामाजींचा अंतिम संस्कार केला. आता साहेबांसमोर एकच प्रश्न होता, घर कसं चालवायचं, शिक्षण कसं घ्यायचं. साहेब मला म्हणाले, रामू काहीही झालं तरी मी बाबांचं स्वप्न पूर्ण करणारच. इथल्या असत्याचा पराभव करून मी सत्य उजेडात आणणार रामू. इथल्या समाजाचं दुःख मी जगाच्या वेशीवर टांगणार आणि इथल्या गुलामगिरीची मी कबरच मांडणार रामू. साहेब पुन्हा विलायतीला गेले. साहेब विलायतीला गेले आणि त्यांना पी एच डी म्हणजे डॉक्टराची पदवी मिळाली. मग साहेब डॉक्टर होऊन परत आलं. साहेब परत आल्यानंतर मी साहेबाला म्हणाले, साहेब तुम्ही डॉक्टर झालात ना व? साहेब मला म्हणाले, हो.
मग मी साहेबांना म्हणालो, साहेब आपलं बाळ लय आजारी आहे, आपल्या बाळाला बघता का हो? साहेब मना म्हणाले, रामू मी डॉक्टर झालो, समाजातले घाण साफ करण्यासाठी डॉक्टर झालो रामू, समाजातली गुलामी नष्ट करण्यासाठी डॉक्टर झालो मी रामू, आणि समाजाला ताट मानेनं जगण्यासाठी मी त्यांना पुढच्या वाटचालीसाठी चांगला निर्माण करण्यासाठी डॉक्टर झालो रामू. रामू, माणसाला माणसाचा विटाळ होतो, माणसाच्या सावलीचा विटाळ होतो, तो सावलीचा विटाळ घालवण्यासाठी मी डॉक्टर झालो रामू. रामू, आपल्या बाळाला दवाखान्यात घेऊन जायला सांग. मग ते डॉक्टरची पदवी आल्यानंतर पुन्हा साहेब विलातीला गेले. पुन्हा त्यांना तिकडे एक बॅरिस्टर पदवी मिळाली. जेव्हा साहेब माय देशात आले तेव्हा त्यांच्यासोबत कार्यकर्त्यांची लयच गर्दी जमली. साहेब कोर्टाची कामं बघू लागली. एक दिवशी साहेब कोर्टात असताना राजनाथ राजरत्नाचं लय दुखत होतं. मी शंकरला धाडलं, जा साहेबाला बोलून आण. मग साहेब लगेच धावतच आले, राजनाथ राजरत्नाचं दुखतंय म्हणून. कारण राजरत्न हा साहेबांचा खूप म्हणजे खूप लाडाचा मुलगा होता. बाकीचे मुलं लाडाचे नव्हते असं नाही, पण त्यांचा मुलगा राजरत्न हा थेट त्यांच्यासारखाच दिसायचा. आणि साहेब आले आणि साहेबांनी राजरत्नाला मांडीवर घेतलं. साहेबांना जसं मांडीवर घेतलं राजरत्नाला, आणि राजरत्नाने तेवढ्यातच साहेबाच्या मांडीवर जीव तोडला, सोडून दिला. साहेब आणि मी लय म्हणजे लय ढसा ढसा रडलो. साहेब तर माझा राजरत्न गेला, माझा राजरत्न गेला असा मोठमोठ्याने रडत होते. साहेब मला म्हणू लागले, रामू, तीन लेकरानं तुझ्या मांडीवर जीव सोडला आणि आपल्या या राजरत्नानं माझ्या मांडीवर जीव सोडला. रामू, मला माझ्या लेकराला डोळे भरून ब सुद्धा बघता आला नाही. आता तो लेकरूच राहिला नाही, पण त्याला आता डोळे भरून पाहू दे. आता यानंतर तो लेकरू मला कधी दिसणार नाही. मला बी माझ्या लेकराला मला घ्यायचं होतं, मला बी आपल्या लेकराचे मला मुके घ्यायचे होते. साहेब बोक्साबोक्षी रडत होते. साहेब मोठ्या मोठ्याने रडत होते राजरत्नाच्या नावाने, आणि कार्यकर्त्यांची गर्दी जमली होती राजरत्नाला मूतमाटी देण्यासाठी. पण साहेब काय राजरत्नाला सोडायला तयारच नव्हते. पण माझे थोरले दिल आनंद यांनी पूर्ण जबाबदारी स्वीकारली आणि सांभाळली. मग नंतर आम्ही सगळ्यांनी मिळून राजरत्नाला मोठमाती दिली. हळूहळू आम्ही राजरत्नाच्या दुःखातून सावरू लागलो. ज्या घरामध्ये राजरत्नानं अखेरचा श्वास घेतला त्या घरामध्ये साहेब कधीच गेले नाही आणि कधी डोकावून देखील पाहिले नाही. साहेब आता जास्त करून दामोदर हॉलवरच राहू लागले. डबा मी साहेबांना दररोज पाठवू लागले, पण डबा हा जशाला तसाच वापस येऊ लागला. मलाही वाटलं एकदा साहेबाला जाऊन विचारावं, भेटावं, पण यशवंताच्या काळजीनं आणि साहेब मला रागवतील का काय या भीतीमुळं मला जाताच येईना. मग एक दिवशी मी गेले.
साहेब, तुम्ही घरी येत नाही, मी जेवणाचा डबा देते, तुम्ही तो जेवणाचा डबा जशाला तसाच पाठवता. मी जेवणाचा घास घेतला की मूत माटी हातामध्ये घेतल्यासारखं वाटतं रामू. माझ्या लेकराला मूठ माती देण्याचा प्रसंग माझ्यावरच का यावा रामू? कसे सोसले असतील तू या तीन लेकराचे अंतिमविधी तू कसा प्रकारे केले असतील, मला आताही विश्वास बसत नाही रामू. मी एकाच लेकराचा अंत्यसंस्कार केला, पण मला एवढा जीव भरून आलाय की काय करायला काय करमनाच नाही लागलं. साहेब असं म्हणून धसा धसा रडू लागले परत. मी साहेबांना म्हणाले, साहेब तुम्ही रडू नका. अहो साहेब, आपले लेकरं औषधाविना गेली. साहेब तुम्ही असं काम करा की घराघरात डॉक्टर तयार झाला पाहिजे आणि आपल्या समाजाचं एक देखील लेकरू हे औषधाविना गेलं नाही पाहिजे साहेब. असं तुम्ही कार्य करा साहेब, असं तुम्ही कार्य करा. मग पुढं जसे जसे दिवस जाशील तसे तसे साहेब दुःखातून सावरू लागले आणि आम्ही देखील राजरत्नाच्या दुःखातून सावरू लागलो. मग साहेबांनी मुंबईमध्ये दोन ठिकाणी जागा घेतली. एक ठिकाणी घर बांधायचं होतं आणि एक ठिकाणी हाफिस बांधायचं होतं. मग साहेबांनी पहिल्यांदा घर बांधलं. घर कसं बांधलं? त्यांच्या आवडीनिवडीसारखं बांधलं. मग नंतर घर प्रवेशाचा कार्यक्रम ठरला. मी सवीन मी नवीन साडी नेसली. मग साहेब आले. मग मी साहेबाला ओवाळलं आणि आम्ही दोघं जोडीनं घरामध्ये गेलो. गृहप्रवेश केला. जसा आम्ही घरामध्ये प्रवेश केला तसंच समोरच मामाजींचा फोटो लावलेला होता. मामाजींच्या फोटोला हार घातला आणि तिथं आलेल्या आणि त्याच घरामध्ये माझ्या काही वर्षानंतर निर्वाण झालं आणि मी समाजाला, तुम्हाला आणि माझ्या साहेबांना सोडून गेले. मी माझ्या साहेबांना सोडून गेले, साहेबांना सोडून गेले. कसा वाटला मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला रडायला नक्कीच आला असेल तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ ऐकून कसा वाटला, काय वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला पूर्ण रमाईचा जीवन प्रवास हा रमाबाईने स्वतः मांडलेला मी तुम्हाला सांगण्यात आलेला आहे. मी वाचून सांगितलेला आहे, मी माझ्या आवाजात सांगितलेला आहे, कारण माझा लेडीजचा आवाज नव्हता म्हणून मी माझ्या स्वतःच्या आवाजाने तुम्हाला सांगितलेला आहे. रमाईचा पूर्ण जीवन प्रवास कसा वाटला, काय वाटला कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय भीम जय रमाई असं लिहायला विसरू नका. तर चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये अशाच माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. चला बाय. जय भीम, जय रमाई, जय भारत, जय संविधान. चला बाय.